लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्क्रॅपच्या खरेदीत उद्योजकांची फसवणूक करणाऱ्या खरेदीदारासह बनावट पावत्या देणाऱ्या तीन वजनकाटा कर्मचाऱ्यांना आणि उद्योजकांच्या कंपनीतील दोन कामगारांना चुंचाळे पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. संशयितांनी औद्योगिक वसाहतीतील इलेक्ट्रोफॅब या कंपनीतून स्क्रॅप खरेदी करताना त्याच्या बनावट वजन पावत्या देऊन कंपनी मालकाची कोट्यावधीची फसवणूक केल्यानं या प्रकरणी संशयित स्क्रॅप व्यावसायिक अभिषेक शर्मासह त्याच्या अन्य पाच साथीदारांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी कारवाई करून अखेर संशयितांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. संशयित अभिषेक शर्मा यानं अठरा जुलै रोजी इलेक्ट्रोफॅब कंपनीतील कामगारांच्या मदतीने सातपूर अंबड लिंक रोड येथील industrial weighbridge, Maharashtra weighbridge तसेच एक्सलो पॉईंट, सातपूर अंबड लिंक रोड येथील जानकी वे ब्रिज या तीन वजन काट्यांवर काम करणाऱ्या कामगारांसोबत संगनमत करून ही फसवणूक केलेली. इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन तसेच उरजयंत इंजिनिअरिंग या कंपन्यांमधून निघणाऱ्या स्क्रॅप मटेरियलच्या एकाच वाहनाच्या वेगवेगळ्या वजनाच्या दोन वजन पावत्या तयार केल्या. त्यातील कमी वजनाची पावती देत वास्तविक मूल्यापेक्षा कमी पैसे देऊन फसवणूक केल्याचं कंपनीचे संचालक प्रशांत संगई यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्यानुसार अंबड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासास सुरुवात केली. त्यात संशयित अभिषेक शर्मा यास अटक करण्यात आली. तसेच कंपनीतील दोन कर्मचारी जितेंद्र मिश्रा आणि गोपाल राणे, जानकी वे ब्रिजवरील कामगार रामलखन सिंग, महाराष्ट्र वे ब्रिजवरील कामगार राजेंद्र बाघेल आणि इंडस्ट्रियल वे ब्रिजवरील रवींद्र शर्मा या संशयितांना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. दरम्यान या संदर्भात पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक अठरा सात चोवीस रोजी अंबड येथील कंपनी आहे इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन, या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संगई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते, अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती. आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे.
या तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होतं त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघई यांची फसवणूक होत होती. म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांना सुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे. तसेच इलेक्ट्रो फॅब कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते, जितेंद्र मिश्रा आणि गोपाल राणे, यांना सुद्धा यामध्ये अटक करण्यात आली आहे. हा तपास एम I D C Chunchale येथील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत. अजून प्रकरण तपासावर आहे. अद्यापपर्यंत सहा जणांना यामध्ये अटक झाली आहे. त्यांची पी सी आर घेण्यात आला आहे आणि अजूनही या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे मशीन्स होते जप्त, ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहे.
चुंचाळे चौकीचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, उपनिरीक्षक संदीप पवार, अतुल पाटील, संदीप शेवाळे यांच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. या कारवाईत पोलिसांनी तीनही वजन काट्यांच्या पावत्या बनवण्याचे उपकरण जप्त केलेले आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पुढील तपास करतायत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.